ज्ञानेश्वरी पारायण अध्याय पहिला भाग पहिला. रामकृष्ण माऊली. ओम नमोजी अध्याय वेदप्रतिपाया. जय जय स्वयंवेद्य आत्मरूपा देवा तूचि गणेशु सकलार्थु मथ तीर्थु प्रकाशु म्हणे निर्वती दासु अवधारिजो. हे शब्दब्रह्म अशेषे तेची मूर्त सर्वेशे जेथे वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयवे देखो अग्नि केभाव तेथे लावण्याची ठेव. अर्थशोभा अष्टादशा पुराणे तोची मणिभूषणे पद देखणे. प्रमेय रत्नाची बंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथे साहित्य वाणे सुपरे उजळाचे. देखा काव्यनाटका जे निर्धारिता सौकौतुका याची रुणझुणती क्षुद्र घटिका. अर्थविज्ञे नाना प्रमेयाचे परी निपुणपणे पाहता कुसरी देसती उचित पद माजरी रत्न बली. तेथे व्यासादिकांचा मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती अल्पसडका. देखा षड्दर्शन म्हणती तेची भुजाची आकृती म्हणोनी निवादे धरती आयुधे हाती. तरी तुर्क तोची नीतिभेदु अंकुशु वेदांतु तो महारसु. मोदकु मिरवे नीतिभेदु अंकुश वेदांतु तो महारसु. तो बुद्धिमत्ता चांकु वार्तिकाचा मन सहजे सतर्क वाहू. तो पद्मक वरदु धर्म प्रतिष्ठा जो सिंधु अभयहस्तु देखा विवेकंतु सुविमळु. तोची षडादंडु सरळु जेथे परमानंदु केवळु महासुखाचा. तरी संवादु तोची दशनु जो समता शुभ्रवर्णु. देवो उन्मीलितसूक्ष्मक्षणु विघ्नराजु मज अवरमलिया दोन्ही. श्रीमास श्रवणस्थानी बोधमृतमुनी अल्ली सेविती. प्रेमय प्रवाससुप्रभु दैवता दैत्य तेची निकुंभ सरीसपणे एकवट. इंद्र मस्तकावरी उपरी देशे निर्देशे. जेये उदारे ज्ञानमकरंदे तेची कुसुमे मणिगुटी सुगंधे शोभती भली. आकार चरणयुगे. आकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकरे हे तिन्ही एकवटे. जेये शब्द मज कळवले ते मिया श्रीगुरुकृपा नेमिले. आदिबीजे अति अभिनव वास्तव लाणीजे चातुर्यर्थकला कामिनी ते शारदा विभाहिनी. नेमिली मिया मज हृदयी सद्गुरु तेणे तारिलो हो संसारपुरू म्हणोनिया विशेष आप्तदुरू. विवेकावरी जैसे डोळा अंजन ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. का चिंतामणी झालिया हाती सदा विजयव्रती मनोरथी तैसे मी. पूर्वकामे श्रीनिवृत्ती ज्ञानदेवी म्हणे म्हणोनिया जाणते गुरु भेजिजे तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचिनी सहजे शाखा संतोषिते का तीर्थे जेये त्रिभुवनी तेथे गाढती समुद्र वगाहनी. ना परी अमृत खरदनी रस सकळ तैसा पुढती तोची. मिया अभिवंदिया श्रीगुरूची जे अभिलषित मौनरुची पुरविता तो. आत्ता अवधारी कथा गहन जे सकळा कौतुक जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकतरूचे. ना तरी सर्व सुखाचे आदी जे प्रेमे यमहानिधी नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे की परम धाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्रजाता सर्वोट अशेषाचे. ना परी सकळ धर्माचिया माहेर सज्जनांचे जिव्हार लावण्य रत्नभांडार शारदेचे. नाना कथारूपे भरती प्रकटिती असे त्रिजगती आविष्कारुनिया महामती व्यासाची. म्हणोनिया हा काव्यरावो ग्रंथ गुरु वतीचा ठावो. येथुनिया रसा झालो आओ सरळपणाचा. तेवीच आईका आणिक एक. येथुनी शब्दश्री संचासिद्ध आणि महाबोधी कोवळीक दुणावली. येथ चातुर्य शहाणे झाले प्रेमिया रुचीस आले. आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. मधुरातिमधुरता शृंगारी सुरवता रूढपणे उचिता दमे भले. येथ काळा वेदन कळा पुण्यासी प्रतापु आगळा. म्हणोनिया जनमे जयाचे आंबलिळा दोष हरले आणि पाहता नावेक रंगी. सुरंगतेची आगळीक गुण सगुणाचे बीक बहुवस येथ. भानुचिनी तेज उजळले. जैसे त्रैलोक्य दिसे उजळले. तैसे व्यास मती कळले मिरचे विश्वे. का सुक्षत्री बीज घातले ते आपुलियापरी विस्तारले तैसे भरती सुरवाडिले अर्थजात. ना परी नगरा तरी विजे जरी नगराचिया होईल. तैसे व्यासतोषिकेचे तेज धवळत सकळ. की प्रथम वयसाकाळी लावण्याचिया न्याहाळी प्रगटले जैसे आगळी अंगणांगी. ना परी उद्यानी माधवी घडे तेथे नवशोभे खवी उघडे. आदी लापापैसे आपडे जियापरी नाना घनीभूत सुवर्ण. जैसे न्याहाळिता साधारण मग अळंकारी बरवेपण निवांतु दावी. तैसे व्यासाचिया अळ करिले आवडे ते बरवेपण पातले. ते जाणोनिया काय साधियेले इतिहासी. नाना पुरतेसी प्रतिष्ठा लागी सानिव धरुनिया अंगी. पुराणे आरख्या निरूपण जगी. भारता आली म्हणोनिया महाभारती. नाही हे नोहेची लोके तिही पणे कारण म्हणती पाहे व्यासू चित्ती जगत्त्रय. ऐसे जगी सुरस कथा. जे जन्ममुखी परमार्था मुनी सांग नृपनाथा. जनमेजया जे अद्वितीय उत्तम पवित्रक निरुपम परमाग लब्धाम अवधारिया. आता भारत कमळ.